मला एक विकास आहात बघा आणि आपल्याला धमकी मिळालेली आहे कोणीही धमकी दिलेली काय स्टेशन स्टेशनजवळ वडवली गावाच्या भागात माझं एक काम चालू आहे मंगेशी युनिव्हर्स नावाने तिथेशी काही स्थानिक गुंड आहेत वैभव दुर्योधन पाटील आणखीन वैभव तेजस सुनील पाटील उध्रुव आणि अजून असे सात जण त्यांची नावं मी पोलीस स्टेशनला आणि ती सगळी दिली आहेत ह्या लोकांचं तिथे स्थानिक ते गुन्हेगार आहेत आणि त्यांना काही धमक्या काही एक्स्ट्रॉरेशन म्हणूनच की काही मागण्यासाठी तर त्याच्यासाठी त्यांनी माझं काम बी बंद केलं तिथे मारामार्याच्या धमक्या दिल्या म्हणजे सेल स्टाफ आणि या सगळ्यांना बाहेर काढून ब लोकांना नाहक त्रास दिला आणि ही त्यांची तिसरी वेळ आहे यापूर्वी मी समजावून सांगून प्रयत्न केले परंतु आता त्यांनी साईट वि साईटवर येऊन प्रत्यक्षात सगळं काम बंद केलं आणि तिथेशी मारझोड करायचा के प्रयत्न केला त्यामुळे सगळ्या ह्याचं सी सी टी व्ही कॅमेरे देखील कॅमेऱ्यात त्याचं शूटिंग उपलब्ध आहे आणि त्या नाम ना न, न, नावाने मी त्यांच्या नावाने त्या गुन्हा दाखल ब खडकपाडा पोलीस स्टेशनमध्ये केलेला आहे काय नेमकं पैशाची मागणी केली काय त्यांचं पैसे मागणं हाच उद्देश आम्ही स्थानिक आहोत मग आमचं काय अशीच भाषा असते त्याच्या व्यतिरिक्त गाडी मटेरियलच्या गाड्या आल्या त्यांना थांबवणं काड्या चावी काढून घेणं अशा प्रकारच्या गोष्टी करतात आणि तिथे आम्हाला रोज जायचं आहे ह्या सगळ्या लोकांची जर द दादागिरी सहन करत बसलो तर पुढे आमचा व्यवसाय कसा चालेल आम्हाला लोकांची कमिटमेंट आहे रेरा कायदा आहे वेळेत बंद वेळेची बंधनं आहेत वेळेत काम द्यायला हवं अशी सगळ्या गोष्टी आहेत ग्राहकांना संतुष्ट करायचं आहे कामाची क्वालिटी पण पाहिजे मग हे लोकं म्हणतात आमचेच लोक येतील आमचेच सप्लाय असतील आमचेच कामगार असतील तर असं चालत नाही तिथे टेक्निकल म्हणजे स्किल आणि अनस्किल लोकं तिथे काम करतात सगळेच लोकं तिथे स्थानिक काम करू शकत नाही ही आमची अडचण